हे पहा, अशी छान चटणी तयार होते. त्याच्यामध्ये ना थोडंसं आंबट लागण्यासाठी हे लिंबू पिळून घालायचं. लिंबाने खूप मस्त स्वाद येतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला, गुड नाईट सगळ्यांना. आणि ही चटणी अशी बनवा. चला, गुड नाईट. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर हे ना पुदिना कोथिंबीरची चटणी आहे. तर त्याच्यामध्ये हे पहा, इकडे कोथिंबीर आहे, इकडे दोन चार मिरच्या आहे, इकडे जिरं आहे आणि इकडं हा लसूण आणि इकडं आहे कढीपत्ता आणि इकडं आहे पुदिना. तर हे सगळं आहे ना एकत्र वाटून घ्यायचं. एकदम हॉटेलमधल्याने चटणी होते. आपण हॉटेलमध्ये खातो ना सेम टू सेम तशीच. आणि याच्यामध्ये ना मीठ चवीनुसार टाकायचं, मीठ कमीच टाकायचं. हे बा एवढं मीठ टाकलं आहे. आणि याच्यामध्ये हे चितळेचं दही आहे, दही ॲड करते मी थोडं. एकदम छान चटणी होती, करून पहा. आता हे ना वाटून घेते.